नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा तेवीस जुलै भागामध्ये अक्षरा अधिपतीला म्हणते, तुमचा मॅडममध्ये किती जीव आहे. अधिपती सांगतो, सपशेल आमची जन्म देणारी आई जी कुणी असल ती असल, आम्हाला आठवत पण नाही. आमच्या आईसाहेबांनी लहानाचं मोठं केलं, त्याच आमच्यासाठी दैवत आहे हो. नाही म्हणजे जिने जन्म दिला हात जोडून म्हणतो तिच्याविषयी आदर आहेच, पण मनामध्ये ज्या आईसाहेबांचं स्थान आहे ना, तुम्हाला सांगतो इशे हार्डे. चारुहास म्हणतो, बाद झालं बाद झालं, तू निघून जा इथून, नाहीतर माझ्या हातून आज काहीतरी होईल. भुवनेश्वरी बोलते, ओ विसरा विसरा, तुम्ही आमासनी घराबाहेर काढू शकत नाही. बोलू दे आम्हाला. अधिपती तुम्हाला बाप मानत नाही, तुमच्या सर्व गुण संपन्न बायकोला आई मानत नाही, ते फक्त आमासनी आई मानतात, आमचं ऐकत्यात, कारण त्यांना खरं प्रेम फक्त आमच्याकडून मिळालंय. अधिपतींच्या आयुष्यात एकच नातं आहे, ते म्हणजे त्यांच्या आईसाहेबांचं. तर तो एक गोष्ट विसरतेस तू, आता त्याची बायको आली आहे, अक्षरा आली आहे आणि ती तुला पुरून उरेल. भुवनेश्वरी म्हणते, पुरून उरायला ती त्यांची बायको राहिली तर पाहिजे, मग बघू आम्ही त्यांचा खमकेपणा. नव्याची नवलई हो, फार दिवस टिकणार नाही. चारुहास बोलतो, हे हे आत्ता मनातलं खरं बोललीस, शेवटी तुझ्या मनातून खरं बाहेर पडलंच. तुला त्यांचा संसार टिकायला नकोय, ते दोघं एकत्र बघवत नाही तुला. भुवनेश्वरी म्हणते, बाकी तुम्ही आमच्या मनातलं काय बी ओळखू शकले नाही, पण हे बाकी बरोबर ओळखला तुम्ही. आता ओळखलंच आहे तर अजून एक गोष्ट जाणून घ्या, तुम्ही आमचं काय बी वाकडं करू शकणार नाही, ना आधी करू शकला ना आत्ता करू शकणार. चारुहास म्हणतो, ह्या भ्रमात राहू नकोस, माझ्या लेकाच्या आणि सुनाच्या वाटेला गेली ना तर तुला सोडणार नाही मी. भुवनेश्वरी बोलते, काय करायचं ते करा हो, आम्ही बी इथंच आहे आणि तुम्ही बी. चारुहास म्हणतो, इथं राहिली तर ना, आता तुला वाचवायला माझा मूर्ख मुलगा नाही इथं, आणि मी सुद्धा हतबल चारुहास नाही आहे, आता पूर्वीचा चारुहास परत आलाय. आता इथे अडवायला ना मला अधिपती आहे ना अक्षरा. भुवनेश्वरी म्हणते, काय करणार तुम्ही, तुम्ही आमचं काय बी करू शकत नाही. चारुहास बोलतो, आता ते होणार जे एवढ्या वर्षात झालं नाही. भुवनेश्वरी ॲटिट्यूडने बघत असते. चारुहास म्हणतो चारुहास म्हणतो माझ्या घरात तुला जागा नाही, ह्या घरामध्ये तुला काही स्थान नाही. तो त्याच्या आधाराची काठी आता वर फेकतो आणि हातात झेलतो आणि बाजूला फेकून देतो. हे बघून तर भुवनेश्वरीचे होशच उडतात.
तो तिचा हात पकडतो आणि ओढतच घेऊन जातो. तो तिला खाली ओढत आणतो आणि ढकलून देतो आणि स्वतःच्या शर्टच्या स्लीव्ज मागे करतो. आजी ओरडते, तुम्ही हे काय करता? चारुहास म्हणतो, आई हे खूप आधी करायला पाहिजे होतं. भुवनेश्वरीला म्हणतो, चल निघ निघ इथून आणि अजिबात तमाशा करायचा नाही हा. शांता हिची बॅग भर आणि लगेच घेऊन ये. शांता म्हणते, सरकार. आता चारुहास मोठ्याने ओरडतो, जे सांगितलं ना ते कर. चंची म्हणते, काय करता? चारुहास म्हणतो, ए कोण ग तू विचारणारी, तू पण निघ चल. आजी अडवायला जाते पण चारुहास चांगलीच धमकी देतो. आजी म्हणते, अहो पण असं अचानक काय झालं? तो म्हणतो, आई अचानक नाही, तुम्ही कायम बघत आलात ही बाई कशी वागते. आणि मोठ्याने ओरडतो, शांता. तेवढ्या शांता बॅग ओढत आणते. आता चारुहास बॅग तिथूनच बाहेर फेकतो आणि म्हणतो, चालती हो माझ्या घरातून, पुन्हा मला तोंड दाखवायचं नाही आणि या घरामध्ये पुन्हा पाऊल टाकायचं नाही. आता पुन्हा हाताला पकडतो, ओढत नेऊन बाहेर ढकलतो. आजी रडायला लागते, मुये नको जाऊ घर सोडून. भुवनेश्वरी म्हणते, जाणार, आमच्या लेकाची अधिपतीची शपथ घेऊन सांगतो मोठे मालक, आज तुम्ही आम्हाला हाताला धरून घराबाहेर काढलं, लई मोठी चूक केली आहे तुम्ही. बोट करून म्हणते, नाही एक दिवस तुम्हाला गुडघ्यावर आणलं तरी नावाची भुवनेश्वरी नाही. चारुहास म्हणतो, बाहेर रस्त्यावर जा आणि जे करायचं ते कर, ही तुझी जिद्द सात जन्म पुरी होणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, ही जिद्द ह्याच जन्मी पूर्ण करणार. चारुहास सूर्यवंशी ही भुवनेश्वरी तुम्हाला एक दिवस गुडघ्यावर आणणार, शब्द आहे आमचा. आता चारुहास तिच्या तोंडावर धाडकन दार लावतो. भुवनेश्वरी बाहेर जाते आणि अधिपतीला फोन करते, पण तो गाडीमध्ये झोपलेला असतो आणि अक्षरा काय उचलत नाही. ती पुन्हा फोन करते. अक्षरा म्हणते, एवढे फोन कोण करतंय? ती बघते आणि द्यायला लागते, पण तेवढ्यात तिचा पण फोन वाजतो. चारुहास म्हणतो, अक्षरा कुठे पोहोचलात तुम्ही? ती म्हणते, काय झालं? तो म्हणतो, अधिपती कुठे? अक्षरा म्हणते, पण असं का म्हणताय तुम्ही? चारुहास म्हणतो, मला सांग, भुवनेश्वरीचा फोन आला होता? अक्षरा म्हणते, मॅडमचे मिस कॉल आहे त्यांच्या फोनवर. तो म्हणतो, अक्षरा माझं ऐक, तू तिला फोन करू नको आणि तिचा फोनही घेऊ नको आणि काही वाटेल ते झालं ना अधिपतीला भुवनेश्वरीशी बोलू देऊ नको. बाळा तुम्ही तिकडं पोहोचलात ना मी तुला सगळं सांगेल, तोपर्यंत लक्षात ठेव, अधिपती आणि भुवनेश्वरीला बोलू द्यायचं नाही आहे. आणि फार काही नाही, ती नेहमीसारखा प्रयत्न करते तुमची ट्रिप कॅन्सल करायची, ती तुम्हाला परत बोलवायचा प्रयत्न करते, त्यासाठी फोन करते ती. आजी त्याच्याकडे येते आणि म्हणते, तुमची जी काय भांडणं असतील ती असतील, पण तुम्ही विसरलात तुमच्या पोराला तिने स्वतःच्या पोरासारखं सांभाळलं. आता आजी पण खूप तळतळते आणि म्हणते, किती आणि काय पुरावे द्यायचे अधिपतीवरच्या खऱ्या प्रेमाचे? लय जीव लावला हो तिने, लय जीव लावला. ते आता बरंच काही बोलते. चारुहास म्हणतो, तुम्ही आत्तापर्यंत आईच्या मायेने माझं खूप काही केलं, पण आई एकदा शांतपणे विचार करा. तुम्ही विचारी आहात, तुम्हाला भल्याबुऱ्याची जाण आहे. स्वतःच्या मनाला विचारा आणि मला सांगा, भुवनेश्वरी चुकीची होती की नाही? मी आज जे काही केलं आई ते चुकीचं होतं की बरोबर? आणि मी जे काही केलं ना त्याचा मला पश्चाताप होत नाही. आजी म्हणते, आज नाही होणार पण उद्याचं काय? तर तो उद्या पण नाही आणि कधीच नाही, मला काही वाटणार नाही. आता चारुहास शिक्षणाचं काढतो. आजी म्हणते, शिक्षणापेक्षा अक्कल महत्त्वाची, म्हणून तिने तसं केलं. तुमचा लेक एवढा शहाणा सुरता झाला तो कुणामुळे? आणि राहिला प्रश्न तुमच्या आजारपणाचा, मला नाही वाटत तिने मुद्दाम केलं आणि तुम्हाला औषधं दिली. माझी भुई असं करूच शकत नाही. तो म्हणतो, आई तुमचा माझ्यावर विश्वास नाही? ती म्हणती, बास, मला आता काही ऐकायचं नाही. ज्या लेकीने मला ह्या घरात आणलं तीच जर राहणार नसेल तर मला बी राहायचं नाही. काय अधिकार आहे मला या घरात राहायचा? काय नातं आहे माझं ह्या घराशी? अधिपती उठतो आणि म्हणतो, आलोय का आपण? अक्षरा हसायला लागते. तो म्हणतो, काय हसायला काय झालं? ती म्हणते, अहो आपण फ्लाईटने जाणार आहोत ना. तो हसून म्हणतो, खरंच की, मला वाटलं पोचलो की काय. दागदुको सारखी त्याची मारी आले की काय? अक्षर म्हणते, भीती कसली? तर तो नाही हो, तिकडे जाऊन आपण किती बी पैसा खर्च करू शकतो, पण असं वाटतं त्यांची भाषा येईल की नाही. फाडफाड त्यांनी इंग्लिश चालू केल्यानंतर आपलं काय, येड्यागत त्यांच्याकडे बघत राहणार. त्यामुळे परदेशात जायचा विचार बी केला नाही. पण आता टेन्शन नाही बरं का, तुम्ही आहेत सोबत, फाड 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 इंग्रजी बोलणार तुम्ही. आता दोघांमध्ये चांगलीच मस्करी सुरू होते. तर तो मास्तरीनबाई तुम्ही आहात ना, आता एन्जॉयच एन्जॉय करणार. अक्षरा हसून म्हणते, हॅप्पी? तो म्हणतो हॅप्पी. अधिपती म्हणतो, चहा मारूया का जरा? ते मारूया. तो म्हणतो म्हणजे पिऊया. अक्षरा म्हणते, चालतंय की. तो म्हणतो जमलंय की. दादा गाडी जरा साईडला घ्या. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.